जय परममहंता जीवदेहातिरिक्ता, जय हतभवदर्पा सच्चिदानंद रूपा, सच्चिदानंद रूपा. Dandwat Pranam मंडळी, पुन्हा Sagar Mate आपल्या सेवेत स्थानदर्शनच्या निमित्ताने. स्थानदर्शनाची सुरू असलेली भटकंती, ही भटकंती आज आपल्याला घेऊन जाणार आहे श्री क्षेत्र आव्हाणे, जेथे परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं चरणांकित वस्तीस्थान आहे. बंधूंनो, दोन वेळेस स्वामीजी या गावात आल्याचा उल्लेख श्रीमद लिळाचरित्र या ग्रंथामध्ये येतो. दोन्ही वेळेस स्वामींची वस्ती या स्थानाच्या ठिकाणी आहे. अशा या परमपवित्र स्थानाला वंदन करण्यासाठी आपल्याला जायचं आहे. तुम्हालाही माझ्यासोबत आज यावंच लागणार आहे. त्यासाठी या व्हिडिओला एक लाईक करून द्या. आपल्याला या व्हिडिओला कमीत कमी 300 लाईक्स या पूर्ण करायचे आहेत. 300 लाईक्सचं तुम्हाला एक टार्गेट आहे, ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे आणि चलायचं आहे माझ्यासोबत आज श्री क्षेत्र आव्हाणे. दंडवत. मंडळी, रस्ता पार करत करत आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र आव्हाणे येथील मंदिराच्या जवळ. हेच ते मंदिर आहे जेथे माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे चरणांकित वस्तीस्थान आहे. येथे एक स्थान आहे, खूप पवित्र हे स्थान आहे. मला तर आता खूप ओढ लागली स्थानाला वंदन करण्याची. त्यासाठी मंदिरात जावं लागणार आहे. मंदिरात जाण्याआधी हात चोळे करावं लागणार आहे आणि माझे हात चोळे होईपर्यंत तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे या व्हिडिओच्या खाली एक सुंदर अशी कमेंट करायची आहे. तुम्ही कमेंट करा, तोपर्यंत मी हात चोळे करतो आणि आपण सोबतच स्थान दर्शन करूयात.
असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं, भगवंताच्या ठाई विडा अर्पण केला. विडा अर्पण करून भगवंताला एकच मागणं, देवा सुखी ठेव या संपूर्ण विश्वाला. आता या स्थानाची लीळा आपल्याला श्रवण करायची आहे. एका अर्थाने एका मताने स्वामीजी येथे दोन वेळेस आले आहेत आणि एका मताने स्वामीजी फक्त एकदा आलेले आहेत. मतमतांतर आहेत ते असो, परंतु स्वामींचं हे चरणांकित स्थान आहे. पहिली लीळा अशी, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीजी लोणी, जामगाव, नागापूर, वांभोरी या मार्गे इकडे कावळगाव वगैरे जाताना या स्थानाच्या ठाई आले होते. येथे स्वामीजी आले, त्यांना एका रात्रीची वस्ती झाली. वस्ती झाली म्हटलं तर स्वामींना एका वेळचं तिथं भोजन झालं असेल, स्वामींना संध्याकाळचा पूजा अवसर झाला असेल, सकाळचा पूजा अवसर झाला असेल, कुठला तरी एखादा न जाणे जीव असेल तो उद्धारला गेला असेल.
अशा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे पावन पदस्पर्श या स्थानाच्या ठाई झालेले आहेत. ही भूमी आहे ती पवित्र होऊन गेली आमच्या स्वामींच्या श्रीचरण स्पर्शाने. अशी ही लीळा उत्तरार्ध 292 क्रमांकाची. आणि एका मताने असाही उल्लेख आलेला आहे की स्वामीजी जेव्हा खरवंडी येळी या मार्गे जेव्हा भोकरला जात होते तेव्हा सुद्धा स्वामींचा एक मुक्काम, एका रात्रीची वस्ती जी आहे ती या ठिकाणी झालेली आहे. तर वस्ती जर झाली असेल तर नक्कीच एका वेळचा पूजा, दोन वेळचा पूजा अवसर, एका वेळचं भोजन, आणि त्यावेळेस जेव्हा स्वामीजी येथे आले असतील तर सोबत माईम भट्ट होते. माईम भट्टासोबतची चर्चा काहीतरी आमच्या स्वामींच्या येथे आगात झालीच असेल. बंधूंनो, असं हे परमपवित्र स्थान, या स्थानास माझा शिरसाष्टांग दंडवत. मंडळी, असे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं. या स्थानाची सुंदर अशी आपण श्रवणही केली. आता यायचं कसं श्री क्षेत्र आव्हाणे येथील स्थान दर्शन करण्यासाठी? थोडंसं आडमार्गावरती हे गाव आहे, सापडणं तेवढं अवघड नाही, सोपं सोपं पण आहे, पण सहजासहजी सापडणारे नाही, कारण की मेन रोडवरती नाही आहे. त्यासाठी रस्ता पुढील प्रमाणे आहे. महाराष्ट्राचा एक जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि दुसरा अहमदनगर या महामार्गावरती पांढरीचा पूल हे प्रसिद्ध ठिकाण. आपण जर छत्रपती संभाजीनगरकड तिकडून जर येत असाल तर पांढरीच्या पुलावरती आल्यानंतरला उजव्या हाताला वांबोरी आहे आणि डाव्या हाताला मिरी आहे. मिरीला सुद्धा आपल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं चरणांकित स्थान आहे, त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी आधी केलेला आहे. तर पांढरीच्या पुलापासून डाव्या हाताला मिरी हे 15 किलोमीटरच्या अंतरावरती गाव. मिरीपासून ढोरजळगाव हे जवळपास 17 किलोमीटरचं अंतर. ढोरजळगावला आल्यानंतर थोडंसं उजव्या हाताला वळावं लागतं. उजव्या हाताला वळलं की लगेच डाव्या हाताला वळावं लागतं. असं जवळपास तिथून 5 किलोमीटरच्या अंतरावरती आव्हाणे हे गाव आहे. गावाच्या बाहेर स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीच्या बाजूलाच सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे चरणांकित स्थान आहे. बंधूंनो, ढोरजळगावला थोडंसं तुम्हाला विचारावं लागेल आव्हाणे कुठे आहे. ॲक्च्युली तिथं लिहिलेलं सुद्धा आहे, परंतु विचारूनच आपण येथे या. आपण या स्थानाला वंदन करण्यासाठी यायलाच पाहिजे. जर आपण आलात तर पांढरी पांढरीच्या पुलावरून मिरी, मिरीनंतर आव्हाणे होईल. आव्हाणेपासून आपल्या इकडे येळी, नंतर बेटेचावड, खरवंडी या भागामध्ये सुद्धा आपल्याला स्थानदर्शन करायला जाता येईल. तर हे स्थानदर्शन चुकू नका. तुम्ही नक्की आहे स्थानदर्शन करण्यासाठी, तुम्ही यालच ही आशा बाळगतो आणि एक प्रेमाची विनंती करतो. व्हिडिओ आवडलाय ना तर लाईक करा, कमेंट करा या व्हिडिओच्या खाली, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं, काय नाही आवडलं, काय अजून सुधारणा व्हायला पाहिजे, आणि त्याचप्रमाणे शेअर करा. निमित्त व्हा हा व्हिडिओ शेअर करून त्यांना सुद्धा हे स्थानदर्शन घडवण्यासाठी. आणि आपण जर नवीन असाल आमच्या Mahanubhav चॅनलच्या परिवारामध्ये तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. बंधूंनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्याला काष्टाचा महल बघायचा आहे, श्री क्षेत्र आव्हाणे येथेच आहे. तर पुढचा व्हिडिओ चुकू नका. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन स्थानदर्शनासह काष्टाचा महल बघण्यासाठी. तोपर्यंत दंडवत.